सर, आपण पाहतो की बऱ्याचदा असं होतं की खूप प्रयत्न करून सुद्धा चांगलं स्थळ येत नाही, त्यामुळे नाराजी येते, अडचणी येतात.
बरोबर.
मग त्यासाठी नेमकं काय करायला हवं?
येस, नमस्कार. हा महत्त्वाचा प्रश्न आहे की इंजिनिअरिंग पूर्ण होतं, मास्टर्स पूर्ण होतं, MSला USला जातात मुलं मुली, आईवडिलांची चिंता लागून राहते की एवढं सगळं शिक्षण झालेलं आहे, 10वीला 90% पडले, 12वीला 94% पडले, सगळं असताना पण आपल्या मुलाला किंवा मुलीला चांगलं स्थळ का येत नाही? पत्रिकेमध्ये 12 जे स्थानं आहेत त्यामध्ये तुम्हाला जर 90% मार्क असतील आणि लग्नाच्या ठिकाणचा जर पार्ट जर वीक असेल तर तुमच्या पर्सेंटेजमध्ये लग्न ठरल असं कधी होत नाही. मेन पॉईंट काय आहे की तुमच्या मुलाला आणि मुलीला वैवाहिक जीवनाच्या पॉईंट ऑफ व्ह्यू हे कितपत सक्सेस आहे हे पत्रिका बघून कळतं. आता मी 30पेक्षा जास्त वर्ष झाल्या फील्डमध्ये आहे आणि टेक्निकलीच बघतो, जे काय सुपरस्टिशियसनेस माझ्याकडे बिलकुल नाही आहे, हे माझ्या क्लायंटना माहीतच आहे. तर तुमच्या मुलामुलींचं लग्न करण्या अगोदर, वधूवर सूचक मंडळात नाव नोंद करण्या अगोदर हे तुम्ही बघायला पाहिजे की तुमच्या मुलामुलींच्या लग्नामध्ये घटस्फोट तर नाही आहे ना, किंवा वैवाहिक जीवन चांगलं आहे की नाही, पर्सेंटेज किती आहे. जसं 10वीला 12वीला जसं आपल्याला 50%च्या जर खाली मार्क पडले तर इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळत नाही, बरोबर आहे. मग तुमच्या मुलामुलीच्या पत्रिकेमध्ये वैवाहिक जीवनाचं पर्सेंटेज चांगलं आहे का? ते जर 70-80% चांगलं असेल तर काळजी करायची गरज नाही, तो योग्य माणूस येईल, आपोआप लग्न होईल. ते शोधण्यासाठी मी आहेच. एवढे गुण जुळले तेवढे गुण जुळले लग्न करा, या गोष्टीच्या 100% विरुद्ध मी 25 वर्षापासून आहे. तर तुमच्या मुलामुलींचं बाशिंग बळ किती आहे हे ग्रहावरून ठरणार आहे आणि तिथं तुमची चिंतामुक्त होणार आहे की काय प्रॉब्लेम आहे की ज्यामुळे लग्न ठरत नाही, हे तुम्हाला कळालं तरच मुलामुलींचं लग्न लवकर होऊ शकतं. अन्यथा काय घटस्फोटाची पत्रिका असेल, प्रयत्न करत करत बसणार आणि हां चांगला आहे चला एवढे गुण जुळले लग्न करून टाकणार, म्हणजे घटस्फोट निश्चित होणार. अशा गोष्टी होतात. सो पत्रिका बघून ठरवायचं आहे की वैवाहिक जीवन चांगलं आहे की नाही, तुमच्याकडे किती पैसा आहे, किती तुम्ही श्रीमंत आहात, तुमच्या मुलाला किती पर्सेंट मार्क पडलेत, अमेरिकेमध्ये आहे, लंडनमध्ये आहे, काय, या गोष्टीचा लग्नाशी काहीही संबंध नाही. सर्वसामान्य लोकांचे लग्न छान होतात, वैवाहिक जीवन संतत सुख न राहतात आणि टॉप पोझिशनला लोक लग्न होत नाहीत, वैवाहिक भांडण बिंडण वादविवाद अनमॅरिड राहतात. म्हणजे काय अर्थ झाला, हाच बॉटम लाईन, तुमचं बाशिंग बळ किती पहिला तुम्ही ते चेक करा आणि मग लग्नासाठी काय करायला पाहिजे काय नाही हे प्लॅन करू शकता.